हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज काय आहे ते पण तुम्हाला सांगते. आ, काल दीदी आलेली आहे हॉस्टेलवरून, म्हणजेच तीस तारखेला, आणि आज एकतीस जानेवारी आहे. तर आज आहे दीदीचा बर्थडे. सर्वांनी दीदीच्या बर्थडेच्या दीदीला खूप साऱ्या शुभेच्छा आणि भरभरून असा आशीर्वाद द्या. आणि हे बघू शकताय इथं ना तुम्ही, अ, सकाळी बघा, काल पूजा म्हणजे गुरुवार होता, तर उंबरठ्याचं हळदीचं लेपन, रांगोळी वगैरे सगळं केलं होतं. तर हे दुपारच्या वेळेस बघा, तीन स अडीच तीनचं टायमिंग आहे. ह अड आ- अडीच तीनचं टायमिंग आहे. तर हे बघा, पुढं आवाज पण यांचा <laughs> दाखवलेला आहे मी. तर हिची चालली होती पूजा, ही पूजा करते. इथं मी तर बाबू येतो ना, तर बाबूला सांगितलं, तर बाबू जय बाप्पा करतो. तर हिचा जय बाप्पा बघा वेगळाच चाललाय, जय बाप्पाच करत आहे, पण सर्व पुसून टाकत आहे सगळं. तिने डोक्याला हळद कुंकू किंवा ती रांगोळी सर्व पुसून टाकले, सगळी डोक्याला लावली तिने. तर तुम्ही इथं बघू शकता. आणि त्याच्या मांडीवर जाऊन बसली. तो पण छोटाच आहे, पण त्याच्या मांडीवर जाऊन बसली. कोणी पण असं मांडी घालून असलं ना का ती मांडीवर जाऊन बसती. अशा प्रकारे रांगोळी राहत नाही, त्याच्यामुळं मी काय. आणि बघा, हे सकाळचं मी काढलं होतं, तर हा सकाळचा व्हिडिओ काढला. सकाळी पण पडद्याने रांगोळीमधली फुलं आहे ते अ, खराब झालं. आणि हे बघा, दीदी आली होती, एक वाजता आली होती दुपारी. तिने भेळ पेढे वगैरे आणलं होतं. बॅग बघा, तिने आर्यासाठी आणलेलं गिफ्ट बड्डेचं त्या ह्याच्यामध्ये आहे. तर शूज आणले होते. आणि इथं खिचडी करत आहे, काम वगैरे सर्व झालं होतं. अ, खिचडी करत आहे, दीदीला जेवण वाढलेलं आहे. आणि आज आहे दीदीचा बड्डे, तर कपडे आणायला जायला काय भेटलं नाही काल, ती थकली होती, त्याच्यामुळं मग आज जायचं आहे कपडे आणायला तिला. अ, बघू जर व्हिडिओ जमला तर शूट करा, नाही तर मग अ, थोडं थोडं मी केक वगैरे आणलेलं तुम्हाला दाखवन. आणि इथं खिचडी वगैरे करत आहे. तर अ, हे बघू शकता. आणि काल ताई नो व्हिडिओ अपलोड म्हणजे बनवताच आला नाही मला, त्याच्यामुळं सॉरी. मग काल म्हणजे काल अपलोडच झाला नाही एका चॅनलवरती, आणि दुसऱ्या चॅनलवरती मी छोटा व्हिडिओ अपलोड केला होता. अ, तर असो, तर इथं खिचडी वगैरे बनवत आहे. आणि अ, चे व्हिडिओ आवडतात की नाही ताईंनो नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ, रेसिपी, ब्लॉग बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि हे बघू शकताय खिचडी, खिचडीचा व्हिडिओ मी ना म्हणजे मी आज व्हिडिओ जास्त फास्ट नाही केलेला, पण छोटाच व्हिडिओ होता. आणि मग छोटा व्हिडिओ असला का होता बोलायला वगैरे म्हणजे गप्पा मारायला पण भेटत नाही, पटकन बोलावं लागतंय असो. तर इथे बघू शकता दीदीने पेढे आणले होते, छोटासा व्हिडिओ काढला. इथं भेळ आणली आणली होती आणि पेढे. तर हे बघा.
लाडू, जय बाप्पा कर, जय बाप्पा कर, कर पुस सगळी रांगोळी, जय बाप्पा कर. हा.
ए छोड छोड इसको.
ये साइड
ए काजल, उसे कपड़ा पीछे.
तीन डाव. हाँ.
ए छोड़ ना.
रडते का नुसतं ते?
ए काजल, इसको इसको भगा उधर से, देख रुला रहे. लाडो.
अरे बाबा,
वो बांधना पड़ेगा थोड़ा. चला.
उमाजीने वाट लावली पुरी रांगोळीची.
आता काय करायचं आता? ए लाडो गिरेगी. लाडो रिव काय करतो?
रिऊ,
तू पण पूजा करतोय?
रिऊ इकडे या.
लाडो.
रिऊ, ए रिऊ.
रिव ये घरात. ए याला पळव तिकडं.
ये नको घालू. अगं नको.
हा, मग त्याला काय आलं, लहान आहे. आ, ए, पडन बघ ना, ए, पडन बघ ना.
रिऊ, ते तर कशाला पण घाबरतो रिऊ.
तर ताईनं बघितलं लहान त्या मुलांची मस्ती, लाडोची पूजा बघितली असेल तुम्ही, सगळी रांगोळी. थोडासा व्हिडिओ शूट केला, छान वाटतं जरा असं लहान मुलांची मजा मस्ती बघायला. तर मला तर खूप आवडतं, म्हणून मी दररोज व्हिडिओ शूट करत असते. आणि इथे ना संध्याकाळी आता दीदीला विचारलं काय करायचं तुझ्या आवडीचं, ती बोलली, तिला विचारलं हे करू का, ती बोलली चालेल करा, कारण की उद्या बड्डेच्या दिवशी पण नॉनव्हेज खाता नाही येणार, नॉनव्हेज वगैरे काही. तर मग व्हेज असतं उद्याचा प्लॅन तिला विचारलं, मग तिला ती बोलली ठीक आहे, तर उद्याचा प्लॅन जे तिचं फेवरेट आहे तेच करणार आहे. आणि मग आज मग वांग्याचं कालवण केलं, फ्लावर वाटाणा बटाट्याची भाजी, चपाती आणि फ्राय भेंडी केली होती. ती म्हणली मम्मी भेंडी कर, तर भेंडी होती फ्रीजमध्ये थोडीशी पाव किलो एवढी, तर मी फ्राय भेंडी तिला खायची होती, म्हणजे मसाला भेंडी सॉरी. तर मी ना मसाला भेंडी न करता मला थोडं वेगळं करून बघावं, आता थोडी भेंडी आहे तर तर वेगळं थोडंसं करून बघितलं, तर फ्राय भेंडी केली. म्हणजेच त्याच्यामध्ये तुम्हाला पुढं दाखवलं काय काय केलं ते मी, पण खूप छान झाली ती. जशी आपण बटाटा भजे करतो तशीच मी भेंडी केली होती, पण खरंच खूप छान झाली होती आणि कुरकुरीत झाली होती. कुरकुरीत करण्यासाठी त्याला डबल फ्राय आपल्याला करावा लागतं, तर मस्त अशी भेंडी झाली होती.
तुम्हाला पुढं मी दाखवलं आहे, थोडक्यात रेसिपी दाखवलेली आहे. काय काय टाकलं त्याच्यामध्ये. चण्याचं पीठ, क्लॉ कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर अगदी एक दोन चम्मच टाकले आणि थोडं चण्याचं पीठ घातलं आहे आणि धना जिरा पावडर, सॉरी धना पावडर, थोडंसं लाल तिखट आणि हे बघा इथं काढले चण्याचं पीठ आणि हळद आणि थोडा आमचूर, सॉरी मीठ आणि आमचूर पावडर तुम्ही टाकू शकता किंवा मी मॅगी मॅजिक असतो ना मसाला तो घातला, तोच थोडा फ्लावर बटाट्याच्या भाजीत पण घातलेला, कारण दीदीने मॅगी केली होती संध्याकाळी त्यात टाकण्यासाठी आणलेला आणि मॅगीतही तो टाकल्यावर खूप छान अशी मॅगी होती. तर आता हे सॉसेस घरामध्ये हे तीन सॉसेस आणलेत. तीन सॉसेस हे नव्हते, संपले होते, फक्त सोया सॉस आणि मेयोनीज होतं. तर आता दीदी आली तर नूडल्स करायचे आहे, त्या दिवशी डीमार्टला गेले होते तर.